नमस्कार मित्रांनो, मी अभिजित पाटील आणि माझ्यासोबत आहे ओम पटेल. तर आज आपण जाणार आहोत पेणच्या परिसरातील काही देवींचं दर्शन घ्यायला. तर सर्वप्रथम आपण जाणार आहोत केळंबा देवीच्या दर्शनासाठी. त्यानंतर आपण जाऊ पेणमधील अंबिका माता म्हणून फेमस असलेली जागा तिथे दर्शनासाठी. नंतर आपण जाणार आहोत महाकाली मंदिराकडे आणि मग जाणार आहोत आपण वाशी येथील काही देवस्थानं बघायला. तर व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा. सकाळचे वाजलेले आहेत 5:45 आणि आता आम्ही चाललो आहोत खरोशी येथील KELAMBADEVI, swayambhu KELAMBADEVI म्हणून प्रसिद्ध असलेली जागा. तिकडे आता देवीचे दर्शन घ्यायला आपण जात आहोत.
तर आता सकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि आता आपण प्रवेश केलेला आहे प्रवेशद्वारातून. तर आपण जाऊ दर्शनासाठी, बघूया किती गर्दी आहे. आणि आजचा दिवस आहे 5वा आणि व्हाईट कोट असून <laughs> व्हाईट कपडे घातले. दुकानं बंद असल्या कारणाने आम्ही वाटेतच आमच्या चपला काढल्यात आणि आता आपण चाललो. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघूच शकता, अतिशय सुंदर असा नजारा आहे. म्हणजे जागोजागी लाइटिंग आणि स्वच्छता आहे. तर गर्दी नको भेटायला म्हणून लोक सकाळीच एकदम लवकर येतात, जसे की आम्ही देखील आलोत. आणि जर तुम्ही दुपारी येत असाल तर खूपच गर्दी असते. पण फायनली आपण आलो आहोत मंदिराच्या समोर. मंदिर तुम्ही बघूच शकता. swayambhu म्हणजे काय? swayambhu म्हणजे कोणीही निर्माण न केलेलं नैसर्गिक. निसर्गाच्या गाभामध्ये एखादा चमत्कार घडतो आणि त्या चमत्काराची जेव्हा भक्तांना प्रचिती येते तेव्हा त्यास swayambhu देवस्थान म्हटलं जातं. खरोशी गावातील kelambadevi देखील swayambhu देवस्थान आहे. असं ऐकायला मिळालं की ती केळाच्या झाडातून उत्पन्न झालेली आहे. तर इथे एवढी गॅलरी म्हणजे गॅलरी मोठी करण्याचं कारण लोक इथनं खाली पडायला नको म्हणून असावं. तर माझ्यासोबत आज आलेला ओम पटेल परत एकदा, आणि असेच आम्ही व्हिडिओ चालूच ठेवू. तर इथे मार्केट असा दिसत असेल तुम्हाला, बाजूलाच अशी नदी आहे, बाळगंगा नदीचं नाव. आणि ही पार्किंगसाठी थोडीशी अशी मोकळी जागा, एकदम मोकळी बोलता येईल. आणि आता इथं डेव्हलपमेंट सुद्धा होणार आहे, म्हणजे पार्किंगसाठी खास जागा. आणि समोर लागलेला आहे ब्रिज, जो की तुमच्याच गावामध्ये जातो.
तर आत्ताच आमचं केळंबा देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही पेणमधील काही फेमस मंदिरं अशी एक्सप्लोअर करणार आहोत आणि पेणच्या आजूबाजूच्या परिसरातील देखील मंदिरं आम्ही आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता आम्ही आलो आहोत मिसळ खायला, जी की पेणमधली अशी फेमस आहे मल्लूची मिसळ, आणि टेस्ट करणार आहे ओम पटेल.
आमची नेहमीची मिसळची स्पॉट.
हो.
कांदा.
<laughs> एकदम असा रिव्ह्यू करतोय असा वाटतंय.
आणि एकदम <laughs> कशी आहे?
एकदम गरम आहे, गरम आहे, गरम आहे. ॲज युजल, प्रश्नच नाही पडत.
<laughs>
खूप भारी.
चला मी पण खातो, बाय. तर आता आपण चाललो आहोत वाशीला. वाशीला एक मंदिर आहे, तिकडे आपण दर्शनासाठी चाललो आहोत. बाकी तिकडे गेल्यावर तुम्हाला अपडेट देत राहतो. वाशीचा रस्ता आम्हाला लागला आहे. आता आपण थोड्याच वेळात वाशीला पोहोचू. तर एकदम
खूप चांगला नैसर्गिक दिखावा.
नैसर्गिक व्ह्यू आहे इथला, तुम्ही बघू शकता, सुंदर एकदम.
आजूबाजूला पण थोडीफार घरं आहेत.
आपण वाशी येथे पोहोचलो आहोत आणि आपल्यासमोर श्री भवानी जगदंबा देवी देवस्थान वाशी, आणि आता आपण मंदिराच्या आत जाणार आहोत.
तर सध्या सकाळची वेळ असल्या कारणाने गर्दी थोडी कमी आहे, पण navratri चे 9 दिवस येथे खूप अशी गर्दी असते, कारण का हे जागृत देवस्थान आहे. मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला एक गणपतीची मूर्ती आणि एक हनुमंताची मूर्ती देखील दिसेल आणि आतमध्ये देवीची मूर्ती. मंदिराला लागूनच बाजूला एक आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक देखील आहे. आता आपण आलो आहोत काळेश्री येथील जागृत देवस्थान म्हणजेच आकादेवी माता मंदिर. समोर तुम्हाला ब्रिज दिसतच असेल, एकदम असा सुंदर रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी आणि बाजूलाच मंदिर आहे. ब्रिज संपताच मंदिर सुरू होतो. सकाळची वेळ असल्या कारणाने आजूबाजूचं वातावरण देखील एकदम मस्त दिसत आहे.
पेणमधील फेमस असा अंबिका देवी मंदिर येथे आपण आलो आहोत. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. या मंदिरात रात्री म्हणजे माणसांना उभं राहायला देखील जागा नसते, because येथे गरबा दांडिया खेळल्या जातात आणि त्याच्यासाठी खूप अशी गर्दी. आज आमचे टोटल 5 मंदिर झालेले आहेत फिरून, तर मी व्लॉगमध्ये टाकेलच. आणि आजचा दिवस इथेच संपतोय आमचा, म्हणजे व्लॉगचा. तर आता आम्ही जात आहोत आमच्या घराला. बाकी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.